स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत मंगळवारी संत एकनाथ रंगमंदिर येथे छत्रपती संभाजीनगर महापालिकेतर्फे आयोजित अंधे जहाँ के रास्ते या दोन अंकी नाटकांच्या तिन्ही प्रयोगाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला.
17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 या दरम्यान स्वच्छता ही सेवा केंद्र सरकारने अभियान छत्रपती संभाजीनगर महापालिका आयुक्त तथा प्रशासक जे श्रीकांत यांच्या पुढाकारानं छत्रपती संभाजीनगर महापालिकेद्वारे राबवले जात आहे. महापालिकेच्या घनकचरा विभागानं या अभियानांतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांना नागरिकांचा, विशेषतः युवा वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळतो. या अभियानांतर्गत 24 सप्टेंबर 2024 मंगळवार रोजी अंधे जहाँ के रस्ते हे दोन अंकी नाटकाचे तीन प्रयोग छत्रपती संभाजीनगर महापालिकेने सफाई कर्मचारी यांच्यासाठी एक संत एकनाथ रंगमंदिर येथे आयोजित केले होते. या नाटकामध्ये सफाई मित्रांच्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या घटनांवर आधारित होता. नागरिकांमध्ये नाल्यात टाकल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्या, कपडे, अविघटनशील वस्तू यामुळे सांडपाणी वाहिनी चोकअप होतात व वाहिनीची साफसफाई करताना उद्भवणाऱ्या समस्या, होणारे आजार या सर्व नाट्य सादर केलं. शहरातील विविध सामाजिक संस्था, राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थी, शाळा महाविद्यालय, शासकीय निमशासकीय कार्यालय, कर्मचारी संघटना, व्यापारी असोसिएशन, उद्योजक आदी यावेळी सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयोजित या नाट्यकला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून कार्यक्रमाला भरभरून पाठिंबा द्यावा असं आवाहन घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड यांनी केले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.